सारखीच पाठ दुखते, बसताना, चालताना किंवा उठताना त्रास होतोय, हा पोश्चरचा प्रॉब्लेम आहे का अजून काही सिरियस कारण आहे? युजली जास्त वेळ बसून राहणे, चुकीच्या पोझिशनमध्ये बसून राहणे, मसल पुल होणे, जास्त वजन आणि कमी व्यायाम यामुळे बॅक पेन होऊ शकतं. पण या टाईपचं बॅक पेन लाईफस्टाईल चे चेंजेस करून सुधरू शकतं. सिरियस कारणांमध्ये स्लिप डिस्क, म्हणजे पाठीच्या मणक्यामध्ये ज्या कुशनसाठी डिस्क असतात ती डिस्क फुटून नर्ववरती दाब देते. इतर सिरियस कारणं म्हणजे पाठीच्या सांध्यांमधलं इन्फ्लेमेशन किंवा हाडं ठिसूळ होणे, ट्युबरक्युलॉसिस किंवा कॅन्सर. मग वॉर्निंग साईन्स कसे ओळखायचे? दुखण्यासोबत मुंग्या आहेत, पाय सुन्न होतोय, पायामध्ये विकनेस जाणवतोय, बॉवेल आणि ब्लॅडरचा प्रॉब्लेम, ताप येतोय, वजन कमी झालं आहे तर लगेच डॉक्टरांकडे जा. दुखणं कमी करण्यासाठी घरगुती उपाय कोणते? रेग्युलर स्ट्रेचिंग, गरम पाण्याची बॅग लावणे, काम करताना खुर्ची आणि टेबल ॲडजस्ट करणे आणि वजन कमी.